Geo Marathi, ते धडक ते धडक.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. शंकर नाना म्हणजे एक्साइट बॅटरी आणि एक्साइट बॅटरी म्हणजे शंकर नाना. एक्साइट बॅटरी आणि इन्व्हर्टरचे आपल्या भागातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे शंकर नाना. सर्वात स्वस्त बॅटरी आणि सर्वात बेस्ट सर्व्हिस देणारी तब्बल सव्वीस वर्षापासूनची विश्वासाची परंपरा. मग वाट कशाची बघताय? इन्व्हर्टरसह सर्व प्रकारच्या बॅटरीसाठी आणि तुमच्या घरासाठी सर्वोत्तम सौर ऊर्जा डायमंड सोलार एनर्जीसाठी शंकर नानांना लगेच फोन करा. आपला माणूस विश्वासातला माणूस. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता फक्त आणि फक्त नेवरी नाका. विटा शहरात दोन अट्टल चोरट्यांना पोलिसांनी गजाआड केलंय. विटा खानापूर रस्त्यावर पोलिसांनी सापळा लावून चोरट्यांना जेरबंद केलंय. संकेत ढगे आणि अजित चन्ने अशी अटक केलेल्या चोरट्यांची नावे आहेत. या चोरट्यांकडून एक लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या चोरट्यांकडून विट्यासह आष्टा आणि पलूस शहरातील चोरीच्या मोटारसायकली पोलिसांनी जप्त केल्या आहेत. विटा खानापूर रस्त्यावर सापळा लावून पोलिसांनी दोन अट्टल मोटारसायकल चोरट्यांना जेरबंद करत त्यांच्याकडून सुमारे एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीच्या पाच मोटारसायकली जप्त केल्या आहेत. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की विटा खानापूर रस्त्यावर दोन इसम चोरीतील मोटारसायकल घेऊन संशयास्पदरित्या फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी या चोरट्यांना पकडण्यासाठी सापळा लावला. काही वेळानंतर तेथे दोन तरुण एका मोटारसायकलवरून संशयास्पदरित्या फिरताना दिसून आले. पोलिसांनी तातडीने त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी आपले नाव संकेत तानाजी ढगे, राहणार निंबोली, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर आणि अजित श्रीरंग चन्ने, राहणार वलखड, तालुका खानापूर, जिल्हा सांगली अशी असल्याचे सांगितले. या संशयितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे मोटारसायकलबाबत चौकशी केली असता त्यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र सखोल तपास केला असता त्यांनी सदरच्या पाच मोटारसायकली विट्यासह आष्टा आणि पलूस शहरातून चोरी केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी या दोन्ही चोरट्यांकडून सुमारे एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीच्या पाच मोटारसायकली जप्त केल्या आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने ही धडक कारवाई केली आहे. पोलिसांच्या या कारवाईचे परिसरातून कौतुक होत आहे.
मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी. पत्ता समर्थ फोटो स्टुडिओ समोर, कराड रोड, विटा.